आपण पाहत आहात JANSHAKTI NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. यरनाळ येथे विवाहितेचा संशयास्पद मृत्यू. यरनाळ तालुका निपाणी येथे विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना गुरुवारी सकाळी 9च्या सुमारास उघडकीस आली. सुप्रिया दीपक पाटील, वय 28, मूळगाव वसगडे, तालुका पलूस, जिल्हा सांगली, सध्या राहणार यरनाळ, तालुका निपाणी असं मृत झालेल्या विवाहितेचं नाव आहे. याबाबत निपाणी शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की सदर विवाहिता सुप्रिया ही तिचा प्रियकर वृषभ पाटील याच्या समवेत यरनाळ येथे एका भाडोत्री घरात गेल्या 3 महिन्यांपासून राहत होती. सदर विवाहिता सुप्रिया हिचा प्रियकर वृषभ पाटील हा सातत्याने तिचा छळ करत असे. त्यामुळेच सुप्रियाचा मृत्यू झाल्याची तिचे वडील सुरेंद्र पाटील, राहणार बेडकिहाळ, यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात तक्रार दिली आहे. सदर विवाहिता ही गेल्या 3 महिन्यांपासून यरनाळ येथे राहत होती. गुरुवारी तिचा सकाळी 9 वाजता मृत्यू झाला. ही घटना येथील नागरिकांनी निपाणी शहर पोलिसांना दिल्यानंतर बसवेश्वर चौक पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक रमेश पवार, हवालदार MY Kempannavar, Manjunath Kalyani यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. यावेळी घटनास्थळी ग्रामस्थांनी गर्दी केली होती. नंतर सुप्रियाचा मृतदेह शवविच्छेदनासाठी महात्मा गांधी रुग्णालयात पाठवण्यात आला. या घटनेमुळे यरनाळ गावामध्ये हळहळ व्यक्त होत होती. सदर घटनेची नोंद निपाणी शहर पोलीस स्थानकात झाली असून पोलीस सुप्रियाचा प्रियकर वृषभ पाटील याचा शोध घेत आहेत. मृत विवाहिता सुप्रिया हिच्या पश्चात पती, 2 मुले असा परिवार आहे.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.